इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील काही डॉक्टरांना अन्य रुग्णालयात पाठवलं जातं, त्यामुळं रुग्णांची हेळसांड होतीये. औषध खरेदीसाठी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर असूनही ते अजूनही मिळालेले नाहीत, तर स्वच्छतेसह अनेक समस्या आयजीएम रुग्णालयात दिसतायत. त्याबद्दल वारंवार सूचना करूनही हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप करत आमदार राहुल आवाडे यांनीच जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी डॉक्टर देशमुख यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केल्यानं आमदार आवाडे यांनी त्यांना धारेवर धरलं. सत्ताधारी पक्षाचे आमदारच शासकीय यंत्रणेबद्दल नाखूश असल्याचं यातून दिसून येतंय. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून पासष्ट लाख रुपये खर्चून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या योजनेचा शुभारंभ आज करण्यात आला. दुसरीकडे आमदार राहुल आवाडे यांनी आयजीएम रुग्णालयातील समस्यांबद्दल नाराजी व्यक्त केली. सार्वजनिक आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि सुरक्षित बनवण्यास प्राधान्य आहे, पण त्याला शासकीय अधिकाऱ्यांनी साथ द्यावी असं आवाडे यांनी सुनावलं. आयजीएममध्ये दररोज बाराशेपेक्षा अधिक रुग्ण तपासणीसाठी येतात, पण बऱ्याचदा रुग्णालयात अपुरे डॉक्टर असतात. त्यातही रेडिओलॉजिस्टसह काही वैद्यकीय अधिकाऱ्यांना जिल्ह्यातील अन्य रुग्णालयात पाठवलं जातं. रुग्णांना सोनोग्राफीसाठी पंधरा दिवसांनी येण्यास सांगितलं जातं. आयजीएममधील नर्सिंग कॉलेजचं काम रेंगाळलंय. तीनशे बेडची मंजुरी असताना सध्या दोनशे बेड सुरू आहेत. एकूणच प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आयजीएमविषयी इतका रोष का, असा प्रश्न आमदार राहुल आवाडे यांनी उपस्थित केला. त्यावर डॉक्टर देशमुख यांनी आयजीएममधून बाहेर पाठवलेल्या डॉक्टरांचे आदेश रद्द करण्याचं आश्वासन दिलं. मात्र आक्रमक आमदार आवाडे यांनी अनेक प्रश्नांची सरबत्ती करत डॉक्टर देशमुख यांना धारेवर धरलं. सत्ताधारी पक्षाचे आमदारच सरकारच्या आरोग्य यंत्रणेवर नाखूश असल्याचं त्यातून दिसून आलं.